पाच वर्ष वारंवार ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून आपल्या गावातील सामाजिक कार्यकर्ते आदरणीय बाळासाहेब खरपुडे हे या ठिकाणी मांडतायत. आज त्याच अनुषंगानं या आंदोलनाला स्मरून त्यांनी आजपर्यंत जो जो काही पत्रव्यवहार केला, आजपर्यंत जे काही त्यांनी या रस्त्यासाठी प्रयत्न केले किंवा आपल्या नागरिक गावाच्या माध्यमातून जे काही प्रयत्न झाले, पण त्याला कुठेतरी आज यश आलेलं या ठिकाणी दिसत नाही. म्हणून आज आपल्या ग्रामस्थांवर असेल, या ज्येष्ठ नागरिकांवर असेल, या गावातील तरुण पिढीवर असेल, या गाव याच गावावर नसेल तर पूर, पाबळ, कनेरसर या तिन्ही गावांवरती आज रस्ता रोको करण्याची वेळ या प्रशासनामुळे या ठिकाणी आलेली आहे. तर मी काकांना विचारू इच्छितो की आपण या रस्त्यासाठी आतापर्यंत काय काय प्रयत्न केले, प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी काय आपल्याला त्रुटी तुम्हाला जाणवल्या त्या आपण या ठिकाणी सांगाव्या. इकडे इकडे दाखवा, इकडे दाखवा, इकडे इकडे दाखवायचे ग्रामस्थांना.
माझ्या माझ्या प्रिय ग्रामस्थांनो माझ्या प्रिय ग्रामस्थांनो आपल्याला जे काही आपले प्रश्न मांडायचे असतात त्याला काहीतरी आधार असला पाहिजे आणि हा आधार असावा म्हणून संबंधित अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. त्यानंतर रस्ते विभागाने आपल्याला पत्र दिलं की आम्ही तुमचा रस्ता वेळेतच पूर्ण करतो. त्यांनी आश्वासन देऊन सुद्धा आज तागायत आपल्या रस्त्याची डागडुजीच करण्याच्या पलीकडे त्यांनी काहीही केलेले नाही. नंतर मंत्रालयामध्ये गेल्यानंतर मंत्रालयातून हा एक जी आर आणला. दोन कोटी रुपये आपल्या रस्त्यासाठी त्यांनी दिले, ते दोन कोटी रुपये गेले कुठे हा प्रश्न येतोच ना शेवटी. आणि शेवटी आपला हा भाग आहे, हा ग्रामीण भाग आहे, शेतकरी वर्ग, महिला वर्ग आहे, स्वतः शेतामध्ये काम करतात, त्यांनी प्रश्न विचारायचे कोणाला? आणि प्रत्येक जण म्हणतो मी जर प्रश्न विचारला तर मी कोणाशी वाकडे करू, मी कोणाशी वाईट होऊ. याच्यामुळे ही जी प्रथा आहे ही पुढे वाढत गेली आणि शेवटी त्याचा जो निष्कर्ष आहे तो आजच्या आपल्या रस्ता रोकोमध्ये आपल्याला करावा लागला. एकशे सव्वीस पानांचा पत्रव्यवहार, एकशे सव्वीस वेळा पत्रव्यवहार केलेला आहे प्रधानमंत्री कार्यालयापर्यंत. आमच्या गावामध्ये विविध समस्या आहेत, आजपर्यंत त्या कोणीही सोडवलेल्या नाहीत. हा पुरावा या सगळ्या ठिकाणी पत्रव्यवहार केल्याचे स्टॅम्प आहेत. आम्ही शासनाला इथे विचारू, आम्ही त्यांना कोर्टात विचारू आणि या रस्ता रोकोमुळे जर आमच्या समस्या सुटल्या नाहीत तर आम्ही सरकारला हायकोर्टमध्ये, सुप्रीम कोर्टमध्ये सुद्धा खेचायला मागे पुढे पाहणार नाही. तुम्ही म्हणता सावित्रीच्या लेकी, तुम्ही म्हणता ज्येष्ठ नागरिक, त्यांच्या समस्या सोडवायच्या कोणी? युवा पिढी, पुढील तरुण पिढी, देशाचे नागरिक फक्त भाषणे ठोकायचे काम करतात. आपला विषय कुठेही भरकटता कामा नये म्हणून फक्त आपला हा विषय रास्ता रोकोसाठीच आहे. मी फक्त आपल्याला दाखवलं की आपण ज्येष्ठ नागरिक, महिला संघटना आणि ग्रामस्थ आणि युवा पिढी आपण काय करतोय. सगळ्यांनी याच्या पुढे ताकदीने एकत्र येऊन आपल्या गावाचे प्रश्न सुटले, प्रत्येक गावाने असे प्रश्न सुटले तर खरोखरच आपला देश सुजलाम सुफलाम व्हायला वेळ लागणार नाही. सगळ्याच गोष्टी जर आपण मंत्री आम्ही यांच्यावर सोडले, त्यांनी तर करायलाच पाहिजे, त्यांनी तर ही कामं करायलाच पाहिजे, त्यासाठी आपण त्यांना सेवक म्हणून निवडून दिलेलं आहे. पण मी कोणावर आरोप करत नाहीये, पण त्यांचं आमच्याकडे लक्ष जावं एवढी आमची नम्र विनंती आहे. आपल्यापैकी दोन शब्दात फक्त प्रत्येकाने इथे बोलायचं. या आपला विषय फक्त रस्त्याशी निगडीत असला पाहिजे, तो विषय सोडून बाकी कुठलाही विषय घ्यायचा नाही.
सरपंच बोला,
या.
गाडगे सर बोला.
ज्येष्ठ ज्येष्ठ.